ही shevchi bhaji बघा, बघता क्षणी तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना. दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढी जबरदस्त चविष्ट अशी ही shevchi bhaji बनवलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण अगदी ढाब्यावरची shevchi bhaji घरी कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रेसिपी पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर बघू शकता किती मस्त रस्सेदार आणि कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि ही shevchi bhaji ना तुम्ही पोळीबरोबर, राईसबरोबर किंवा ब्रेडबरोबरही खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागते. तर नक्की पहा आणि कम आवडली तर कमेंट्स कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर सर्वप्रथम आधी आपण चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं पाव कप एवढं ना सुकं खोबरं घेतलेलं आहे, पाव कपपेक्षा कमीच म्हटलं तरी चालेल. पातळ असे स्लाईस करून घेतलं की काय होतं माहिती आहे, भाजायला सोपं पडतं, तुम्ही किसूनही घेऊ शकता. आता हे सुकं खोबरं भाजताना ना गॅस एकदम मंदवरती ठेवायची आणि मस्त असं खमंग असं हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुकं खोबरं पटकन करपतं, त्यामुळे गॅस एकदम मंद किंवा एकदम मंदपेक्षा थोडीशी ठेवू शकता. आणि असं थोडंसं लालसर होईपर्यंत बघू शकता असं भाजू भाजायचं आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे, नाही तर करपू शकतं. आता तुम्हाला असं भाजायचं नसेल तर डायरेक्ट गॅसवरती ना छोटासा तुकडा घेऊनही भाजू शकता. मस्त गावरान पद्धतीने तुम्ही या पद्धतीनेही बनवू शकता. आता खोबरं थोडंसं भाजून घेतल्यानंतर इथे ना थोडंसं तेल घालते, दोन चमचे छोटे एवढं तेल घालते. आणि त्यामध्ये ना आपण एक मोठ्या आकाराचा मी कांदा घेतला आहे, असं लांबडा स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता हे कांदाही आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. तर गॅस आता मीडियमवरती करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती कांदा मस्त असा थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही कांदा खोबऱ्याचं चटणी बनवून जर shevchi bhaji बनवला तर चवीला एकदम अप्रतिमच लागते. आता इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मी घेतलेला आहे, तोही आपण इथे कांद्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. आल्याचे ना छोटे छोटे तुकडे करून घ्या, म्हणजे काय होतं भाजायला सोपं पडतं आणि वाटतानाही प्रॉब्लेम येत नाही. आता कांदा बघू शकता थोडासा गुलाबीसर झालेला आहे, थोडा मऊही झालेला आहे. आता या क्षणी मी ना इथे थोडेसे माझ्याकडे कढीपत्ता सॉरी कोथिंबीरच्या दांड्या होत्या त्या घातलेल्या घालते, तोडून घालते, असतील तर नक्की घालून बघा, चवीला एकदम मस्त लागते ही भाजी. कुठल्याही भाजीमध्ये जर कोथिंबीरच्या दांड्या घातलात ना, फेकून देण्यापेक्षा त्याचा यूज केला तर भाजीला चव खूप छान लागते. आता कोथिंबीरचे दांडे, कांदा, आलं, लसूण आपलं चांगलं भाजून झाल्यानंतर यामध्ये ना एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी घेतलेला आहे. छोटे असतील तर दोन घेऊ शकता, ते मोठा होता म्हणून मी एकच घेतलेला आहे. तोही थोडासा कांद्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. आता इथे कांदा भाजत असतानाच आपण जे खोबरंही भाजून ठेवलं होतं ना तेही यामध्ये मिक्स करून घेऊया.
मिक्स करायचं आहे आणि कांदा तवा गरम आहे त्यामुळे टोमॅटो आणि का सॉफ्ट होईलच. आता गॅस बंद करून आपण ना हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हलकासा तवा गरम आहे त्यामुळे सत हे करून मिक्स करून घेते आणि गॅस बंद करून पूर्णपणे थंड झाल्याशिवाय वाटायचं नाही आहे. ते मिश्रण वाटप थंड होऊ द्या. आता हे जर वा चटणी आपली ती थंड झालेली आहे, मी वाटून घेतली आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जरा थोडं जास्तच लागतं भाजीला. आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे. जिरं जसं तडकेल ना तर यामध्ये घालूया मसाले. तर पाव चमचा एवढी मी हळद घालते आणि हळद थोडीशी हे झाल्यानंतर तेलामध्ये भाजली गेल्यानंतर एक चमचा भरून लाल मिरची पावडर घालते. आणि तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. असं केल्याने काय होतं, फोड तेलामध्ये लाल मिरची पावडर वगैरे घातल्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायची. आणि अर्धा चमचा इथे मी धने पावडर घातलेली आहे. आता लगेचच आपण हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते पूर्ण मी घालून घेते. हे वाटण तुम्ही ना जास्त प्रमाणामध्ये बनवून फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला रस्सेदार भाज्या बनवायच्या असतील तेव्हा वापरू शकता. आता बघू शकता तेलामध्ये आपण लाल मिरची पावडर घातल्यामुळे कलर किती सुंदर आलेला आहे बघा. आणि मस्त खरंच खूप छान भाजी ही चवीला लागते. लक्षात ठेवा, पण गॅस मंदवरती ठेवूनच किंवा तेल तापल्यानंतर गॅस बंद करूनच मसाला यामध्ये घालून नंतर ही कांदा खोबऱ्याची चटणी घालायची. आता कांदा खोबऱ्याची चटणी आणि टोमॅटोची पेस्ट आपण जी बनवली होती ती थोडा वेळ चांगली मस्त अशी भाजून घ्यायची तेलामध्ये. तर बघू शकता मस्त तवंग सुटलेला आहे. तर जर भा घाई केलात ना तर मग भाजीची टेस्ट जशी ढाबा रेस्टॉरंटमध्ये असते तशी येणार नाही. त्यामुळे हे जरा थोडा वेळ दोन तीन मिनटं चांगलं असं हे जे वाटण आहे ना चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया पाणी. तर मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून मी यामध्ये घातलेलं आहे. आता ही bhaaji शेवची म्हटली का थोडी पातळच करायची असते, त्यामुळे मी अजून वरून एक ग्लास पाणी घालते, कारण शेव जी आहे आपण यामध्ये घालणार आहोत ते पाणी सो शोषून घेते, त्यामुळे मग एकदम सुकं सुकं होईल. त्यामुळे थोडी पाणी जरा जास्त घालायचं आहे. आणि याला आता चांगलं थोडंसं ना अगदी पाव चमचा एवढा मी गरम मसाला घालते, जास्त नाही, पाव चमचा एवढा गरम मसाला बस झाला. आणि चवीनुसार घालूया मीठ. आता मीठ पण लक्षात ठेवा, आपण जी शेव वापरणार त्यामध्येही मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. तर अर्धा चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे. आणि मिक्स करून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चांगलं दोन तीन मिनटं चांगलं उकळलं पाहिजे, याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर ह्याला असंच आता मध्यम गॅसवरती आपण छान दोन तीन मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे आपण जे यामध्ये जे मसाले वगैरे वाटण वापरलं आहे ते छान शिजलं जातं. वरून घालूया कोथिंबीर.
परत मिक्स करून चांगली कोथिंबीर ही चांगली शिजू द्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, आता ही भाजी ना जेव्हा तुम्हाला वाढायची असेल, सर्व करायची असेल त्या क्षणीच यामध्ये शेव घाला. तुम्हाला जर कुरकुरीत शेव हवी असेल तर, जर सॉफ्ट शेव हवी असेल तर मग थोडा वेळ आधी घालून तुम्ही नंतर सर्व केली तरी चालेल. पण काय होतं माहिती, जे कुरकुरीत शेव असते ना ती खाण्यामध्ये मस्त लागते. त्यामुळे अशी ग्रेव्ही बनवून ठेवायची. आणि इथे मी ही बघा शेव घेतलेली आहे, कारण मला ही लगेचच भाजी सर्व करायची आहे. इथे मी तिखट गाठिया घेतलेल्या आहेत, प्लेन भावनगरी गाठिया येतात, तेही तुम्ही इथे वापरू शकता. पटापट मिक्स करूया आणि गरम गरम ही भाजी सर्व करूया. बघू शकता आता गॅस मी बंद केलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. शेव घातली की लगेच मिक्स करून गॅस बंद करायची, नाहीतर शेव शिजली गेली तर एकदम सॉफ्ट होईल आणि मग ती टेस्ट येणार नाही. त्यामुळे थोडा गॅस बंद करून पटकन आपण ही भाजी आता सर्व करून घेऊया. गरमागरम ही भाजीचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि चवीला खरंच सांगते खूपच अप्रतिम ही भाजी झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही भाजीची शेवभाजीची रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. गरमागरम shevchi bhaji बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर चला पटकन बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. झणझणीत चम.